भगवान श्री ज्ञानोबारायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पावनभूमीमध्ये आज आमचे परममित्र कीर्तन केसरी ज्ञानेश्वर महाराज जाधव यांनी असं सुंदर असं घराचं बांधकाम केलेलं आहे आणि या ठिकाणी महाराजांनी श्री संत भडंगनाथ बाबा वारकरी शिक्षण संस्थेची सुद्धा या ठिकाणी निर्मिती निर्मिती केलेली आहे. महाराजांचं सुंदर असं या ठिकाणी कार्य चालू आहे. अनेक विद्यार्थी या या संस्थेमध्ये घडत आहेत. गेले सतरा वर्ष झालं महाराजांची संस्था ही कार्यरत या ठिकाणी आहे आणि इथून पुढे सुद्धा महाराजांच्या जीवनामध्ये अशी उत्तरोत्तर या ठिकाणी प्रगती व्हावी अशी भगवान श्री ज्ञानोबारायांचरणी प्रार्थना करतो. आमच्या सर्व मित्र परिवारांचे एक भूषण आहे ज्ञानेश्वर महाराज जाधव म्हणजे, म्हणून त्यांना अध्यक्ष पदवी ही सर्वांनी बहाल केलेली आहे. आम्ही सर्वजण त्यांना आदराने प्रेमाने अध्यक्ष म्हणत असतो. म्हणून या ठिकाणी बघा, संस्थापक श्री हबप कीर्तन केसरी ज्ञानेश्वर महाराज जाधव अध्यक्ष असं या ठिकाणी संस्थेवर सुद्धा या ठिकाणी नाव टाकलेलं आहे.
सर नाव दाखवा सदस्य नाव दाखवा सर, तुम्हाला घ्यावं लागेल, इकडे घ्या.
आणि या ठिकाणी आमचे परममित्र ज्ञानेश्वर महाराज वाघमोडे सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराज, तुमचा संस्थेबद्दल, माऊलींबद्दल काय मनोगत असेल थोडक्यामध्ये बोला.
जय हरी. काय नाही हो, छान छान, मला पण आवडलं, आनंद वाटला.
वा.
वा, रामकृष्ण हरी.
सरचं लय वातावरण. आणि इकडे शेजारीच श्री कैवल्य वारकरी शिक्षण संस्था, संस्थापक अध्यक्ष श्री ह ब प शिवाजी महाराज गायकवाड. आम्ही दोघं लागूनच आहे. छान अशा प्रकारच्या त्यांच्याकडे शंभर एक विद्यार्थी आहेत. छान कार्य चालू आहे महाराजांचं, पण फार मोठं योगदान चालू आहे संप्रदायाला. आणि सर गायनाला पाहायचं कामच नाही सरांचं. वा.